अमोल कोल्हे करणार होते भलताच कारनामा. मी शिरूर लोकसभा क्षेत्रात आपला दौरा सुरू केलाय, त्यामुळे शिरूर लोकसभा क्षेत्रात मी महायुतीचा उमेदवार निवडून आणणार म्हणजे आणणारच, असा दावा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलाय. त्याचबरोबर त्यांनी खासदार अमोल कोल्हे हे राजीनामा का देणार होते याचं गुपित आता उघड केलंय. या दौऱ्यात अजितदादा यांनी खासदार कोल्हेंवर मोठा निशाणा साधलाय. कोल्हे यांच्या राजीनाम्याविषयी मी हे बोलणार नव्हतो, पण निवडणुका आल्यानं त्यांना उत्साह आल्यानं ते पदयात्रा काढत असल्याचा टोला अजितदादा यांनी गुपित उघड करताना लगावलाय. कोल्हे यांना खासगीत विचारा की त्यांना पक्षात कोणी घेतलं, त्यांना तिकीट कोणी दिलं, मात्र निवडून आल्यानंतर तेच मला वारंवार राजीनामा देण्याचं बोलतायत. त्यांनी ज्या प्रकारे शिरूर लोकसभा क्षेत्रातील सहा मतदारसंघात जनसंपर्क ठेवायला हवा होता, परंतु तशा प्रकारचा जनसंपर्क त्यांनी ठेवला नाही. परिणामी त्यांनी पदयात्रा सुरू केल्यात, अशी टीका अजितदादा यांनी कोल्हे यांच्यावर केली. मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी कोल्हेंसाठी जीवाचं रान केलं, पण मधील काळात सहाही विधानसभा मतदारसंघात ते फिरत नव्हते, पूर्णपणे दुर्लक्ष केलं. मी एक कलावंत आहे, माझ्या चित्रपटांवर परिणाम होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांवर काढलेला चित्रपट चालला नाही, याचा आर्थिक गोष्टींवर परिणाम होतोय, असं वरिष्ठांना आणि मला सांगत त्यांनी राजीनामा देण्याची तयारी केली होती. मी हे बोलणार नव्हतो, पण निवडणुका आल्यानं त्यांना उत्साह आलाय, त्यामुळे कोणाला संघर्ष तर कोणाला पदयात्रा सुचते, असं म्हणत अजितदादा पवारांनी कोल्हेंना लक्ष्य केलंय.